हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
किलोमीटरहून लोक आज इथं आले महाराज. ही भजनाची गोडी नाही तर काय, चला बोला. आणि हे सांगेल, जवळपास वर्षे दीड वर्ष हा आनंद थोडा कमी झाला होता, पण आता हे आनंदाला पुन्हा सुरुवात झाली आहे की नाही. मला वाटतं हे सप्ताहातलं तर कीर्तन आहे, पण कोरोनाच्या तेरवीचं सुद्धा हेच कीर्तन धरूयात आपण आता. कंटाळा आला त्याचा, आहे का नाही महाराज? बिनधास्त जगायचे लोकांना, मोकळं जगायचं. पहिलं बैलाला लावायचे बघा मुसक मुंगस, आता माणसाला लावायची वेळ आली आहे की नाही. पहिलं शिंकल्यानंतर म्हणायचे सत्य शिकलं, आता म्हणतात उठ उठ तपासून ये, उठ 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 उठ. पहिलं ट्रकच्या मागे लावायचे सुरक्षित अंतर ठेवा, आता माणसाच्या पाठीवर सोशल डिस्टन्स, 2 गज की दूरी, मास्क है जरुरी. भाई और बहनों, कंटाळा आलाय बाबा आता, आता लावायला नको सांगूया, आहे की नाही? बरं, या कोरोनाचा मेळ नाही महाराज कोणाला. कोणी म्हणतं मास्क लावल्यानं होत नाही, कोणी म्हणतं सॅनिटायझर वापरल्यानं होत नाही, कोणी म्हणतं लस घेतल्यानं होत नाही. सगळ्यात पहिल्या लॉकडाऊनला म्हणले मांसाहार करणाराला कोरोनाची भीती जास्त आहे, लोकांनी कोंबड्या फुकट वाटल्या, फुकट. दुसऱ्या लॉकडाऊनला म्हणले मांसाहार करणारात कोरोनाची प्रतिकार शक्ती जास्त आहे, मांसाचे भाव वाढले, माळकऱ्यानं माळा तोडल्या. काही माळकऱ्यानं झटके आणले याच्यात. गजानन बाबा तिसरी लाट येऊ नये आणि आले तर हे माळा तोडणारी राहू नये बघा, एवढी देवाला विनंती आहे माझी. माळ तोडत असतात का महाराज? देह जावं अथवा पांडुरंगी दृढ भाव, माळ तोडू नये हा, लक्षात ठेवा दादा. अरे मरायचंच आहे ना, कधी ना कधी मरावं तर लागणार आहे. मला एक काल चालता चालता म्हणे महाराज कोरोना वाढायला लागला. त्याला म्हणलं अरे 1.5 वर्षाचं झालं ते लहान कसं राहील? नाही कळलं का तुम्हाला? मोठं होणारच आहे ना महाराज, 1.5 वर्षाचं झाल्यावर मोठं होणार. आताशी तर तिसरी ते, अजून चौथी पाचवी सहावी सातवी आठवी ग्रॅज्युएशन करतं का काय काय माहीत, आता अवघडच झालेलं आहे. बरं आहे का, या चायनाच्या सगळ्या गोष्टी डुप्लिकेट आहे. चायना मॉडेल म्हणजे चाललं तर चाललं, नाही तर बंद पडतं. पण हा रोगच कसा ओरिजिनल पाठवला काय माहिती बुवा. मी तर म्हणतो मास्क लावून लावून जोपर्यंत नाक चीन सारखं चपट होत नाही तोपर्यंत हे काय जात नाही. पण कोरोनाने एक चांगलं केलं बळीराम महाराज, बायकोला कळायचं बंद झालं, वास दारूचा येतो का सॅनिटायझरचा येतो. किती पिऊन आलं तरी मनात औषध लावलंय औषध, बाकी काय नाही. तेवढा कार्यक्रम कोरोनानं चांगला केलाय. काही गोष्टी कोरोनानं चांगल्या केल्या. वाईट काय झालं हे तुमच्या समोर आहे, चांगलं काय झालं मी समोर आणतो ऐका. ज्याला कधीच परिवाराला वेळ देता येत नव्हता त्याला फुल टाइम परिवाराला वेळ देता आला कोरोनामुळं. वेळेवर जेवण मिळालं कोरोनामुळं, पाहिजे तेवढी झोप मिळाली कोरोनामुळं. 8 महिन्याचं राशन फुकट, खाल्ल्याला जागा, 8 महिन्याचं राशन फुकट, कशामुळं? कोरोनामुळं. एखाद्याच्या मुलीला लग्न करायचं, एकरभर विकायची येत होती, ते पैसे वाचले, कशामुळं? कोरोनामुळं. एखाद्याच्या पोरीला 10-20 हजाराचं भांडं गिफ्ट द्यायचं, आंधन द्यायचं, ते पैसे वाचले, कशामुळं? कोरोनामुळं. लग्नात जी टाकाटाकी असते त्याची पक्की जिरली, चान्सच भेटला नाही, कशामुळं? कोरोनामुळं. जी वरमाई म्हणायची मला कुरडई नाही पापड नाही, तिचा घरीच पापड झाला.
तिला झटका हाणाचं कामच राहिलं नाही. माया पुढं आरती नाही, मी जेवतच नाही, तू येऊच नको, तू कामच नाही काही, आत ववाळणी नाही आणि बाहेर ववाळणी नाही. हा हा, लक्षात ठेवा. कोरोनानं नशा उतरवली महाराज लोकांची. कमी माणसात लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं, कमी खर्चात लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं, बिना पत्रिकेचं लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं, बिना बँडचं लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं, बिना मंडपाचं लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं, बिना घोड्याचं लग्न होऊ शकतं, बिना घोड्याचं लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं, बिना जेवणाचे पाहुणे खुश होऊ शकतात कळलं कोरोनामुळं, हवेतले लोक जमिनीवर आले कोरोनामुळं. जे मुंबई पुण्याला साहेब होतं ते पहिल्या लॉकडाऊनला गावात आलं. त्याला वाटलं आपल्याला गावात जायला कोण अडवतंय, गावातलं फाटकं बी म्हणे 14 दिवस वावरात. नशाच उतरली माणसाची महाराज. कोरोनानं शिकवलं आपल्याला. ऐका, हवेतले लोक जमिनीवर आणले. 8 दिवसाला आजारी पडणाराचा दवाखाना बंद झाला. हे म्हातारे आजारी पडायचे ना, पोरगं म्हणे बाबा तुम्ही आजारी पडायचे, आता बरं वाटा, आता काय. त्यांना माहिती आहे आता दवाखान्यात नाव काढाय, 14 दिवस कोंडून ठेवतात, दवाखाना बंद झाला महाराज. घरच्या अन्नाची किंमत कळाली कोरोनामुळं, परिवाराची किंमत कळाली कोरोनामुळं, खेड्याची किंमत कळाली कोरोनामुळं. अरे या जगातल्या सगळ्या नोकऱ्या, सगळे व्यवसाय बंद पडू शकतात, परमनंट नोकरी फक्त शेतकऱ्याचीच राहते याची जाणीव करून दिली कोरोना. जे म्हणायचे ना नोकरीवाला जवाई पाहिजे, ते म्हणतात शेती बी पाहिजे. नोकरी जाऊ शकते, उद्या शेती असली तर खातील तरी करून. लक्षात ठेवा, ही जाणीव कोरोनानं करून दिली महाराज. अरे BMW, Audi, Jaguar, Range Rover, Cadillac सगळ्या कार धुळखात पडलेल्या होत्या. रस्त्यावर एकच ऑडी होती, बैलगाडी न गाडी हीच ऑडी, बाकी कोणतीच ऑडी रस्त्यावर नव्हती महाराज. सगळं थांबलं तर चालेल, पण शेतकरी थांबला तर जग उपवाशी मरल याची जाणीव कोरोनानं आपल्याला करून दिली. या कोरोनावर आता लस आली. लस घेतली का सर्वांनी? सर्वांनी घ्या, सर्वांनी घ्या. आली लस तुमच्या गावात तर गावात आल्याबरोबर पहिल्यांदा गावातल्या काड्या करणाऱ्यांना द्या. म्हणजे ते मेले तर गाव सुरक्षित, वाचले तर लस सुरक्षित. याच्यापेक्षा वेगळं काय तपासता येणार? चांगल्यावर तपासून काय करता महाराज? आता ह्या जाऊ द्या बिया दिया अशा आहे का नाही? मांजर आडवी गेली तर लोक म्हणतात काम होत नाही. 10 मांजरी आडव्या जाऊ द्या, गॅरंटीन काम होईल. पण एक माणूस आडवा गेला तर सप्ताह बंद पडतो. मांजरीपेक्षा बेकार अवलाद हे बघाई. म्हणून माणसाला चांगला माणूस होण्याची गरज आहे. एक दगड एकदा मंदिरात जातो तर देव होतो. त्या मंदिरात लोक रोज दर्शनाला जातात, पण चांगला माणूस होत नाही. ही शोकांतिका आहे. आज चांगल्या माणसाची कमतरता आहे. ये जरुरी नहीं कि हर रोज इंसान मंदिर जाए. कर्म ऐसा होना चाहिए, कर्म ऐसा होना चाहिए, इंसान जहां भी जाए मंदिर वहां बन जाए. आपण जाऊ तिथं मंदिर उभं राहिलं पाहिजे, याला कर्म म्हणतात. ते कर्म केलं योगानंद बाबानं, ते कर्म केलं गजानन बाबानं. महाराज जाईल तिकडं मंदिर उभारण्याचे काम या साधू संतांचे आहेत. हे सोपं आहे का? बस तुकाराम महाराज कसे असतील पाहिले नाही ना? सांगू तुकाराम महाराज कसे असतील? तुकाराम महाराज असे असतील.
मला याच्यापेक्षा मोठं उदाहरण देता येणार नाही महाराज तुम्हाला. नाही पाहिले तुकाराम महाराज वाईट वाटून घेऊ नका. योगानंद बाबा बघा, बस तुकाराम महाराज भेटले. काय महाराज, तुकाराम महाराजांना पण माऊलीचं मंदिर बांधलं ना, गाभारा तुकोबारायानं, माऊलीचा गाभारा तुकोबारायानेच बांधला ना. लक्षात ठेवा. अजून काय दाखवायचं उदाहरण तुम्हाला, लक्षात ठेवा. एक मला म्हणे महाराज कोणत्या फील्डमध्ये जाऊन करिअर करू, जाईल तिकडं स्पर्धा आहे, जाईल तिकडे गर्दी आहे, कुणीकडे जाऊ? म्हणलं एका फील्डमध्ये जा, तिकडं ना गर्दी आहे ना स्पर्धा आहे. सांगा म्हणे लवकर. म्हणलं माणूस होण्यासाठी जाय, ना गर्दी आहे ना स्पर्धा आहे. आज माणूस होण्याची, आज माणसाला माणूस होण्याची गरज आहे महाराज. देव आपण होऊ शकत नाही, चांगला माणूस म्हणजेच देव आहे. अजून देव कुणीकडे आहे? अजून मंदिरातला देव कधी दिसल भेटल सांगता येत नाही. अरे पण हे देव आपल्या समोर आहे ना, अजून कुणीकडे जायची गरज आहे महाराज? जाळोनी संसार बैसलो अंगणी, यांनी म्हणावं मी संत आहे. लक्षात ठेवा. मला आता ते समोर आल्यामुळं मी बोलणं जास्त मला बोलता येणार नाही, कारण लक्षात घ्या. पण एकच सांगेल दादा, अशा महात्म्याची संगत आज आपल्याला घडते, हे आपण भाग्य आहे आपलं, हे आपलं भाग्य आहे. भाग्याशिवाय महाराज होत नाही. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. म्हणून दादा मी जाता जाता एक सांगेल, पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला. देशाबद्दल धर्माबद्दल स्वाभिमान बाळगा, व्यसनापासून दूर राहा, भ्रूण हत्या थांबवा, लहान लेकरावर चांगले संस्कार टाका, आईवडिलाची सेवा करा, सीमेवरचे जवान आपल्यासाठी मरतात त्यांची आठवण करा. महाराज जा झोपता वेळेस दोन माणसाची आठवण काढून झोपा. पहिली आठवण ठेवा ज्याच्यामुळं दोन टायमाचं अन्न खायला मिळतो तो शेतकरी, आणि दुसरी आठवण ठेवा ज्याच्यामुळं घरात आपण सुखानं रात्रभर झोपलेले आहोत तो भारताचा सैनिक. महाराज यांच्यामुळं आज आपण इकडं सुरक्षित आहोत. मला एकानं सांगितलं महाराज, म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, विदेशात एका छोट्याशा लंडन शहरात 500 सिनेमा थिएटर आहेत. विदेशात एका छोट्या लंडन शहरात 500 सिनेमा थिएटर आहेत. त्याला म्हणलं दादा मला कौतुक नको सांगू, विदेशामध्ये एका छोट्या लंडन शहरात जर 500 सिनेमा थिएटर असतील तर भारतामध्ये एका छोट्याशा वृंदावन गावात 5000 मंदिर आहेत. हा भारताचा इतिहास आहे. भोगवादी देश की तुलना भक्तिवादी देश से नहीं हो सकती है, वासनावादी देश की तुलना उपासनावादी देश से नहीं हो सकती है. आपण भोगवादी देशात नाही, आपण भक्तिवादी देशात आहोत. आपण वासनावादी देशात नाही, आपण उपासनावादी देशात आहोत महाराज. म्हणून आपल्या देशाचं वैभव म्हणजे संस्कृती आहे, आपला धर्म आहे. म्हणून भूक लागली एवढी खाणं प्रकृती आहे, भूक लागली याच्यापेक्षा जास्त खाणं विकृती आहे. पण आपल्याला भूक असताना आपल्या ताटातली अर्धी भाकर दुसऱ्याला खाऊ घालणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. आपण आपल्या संस्कृतीला जपा. भारत हा संस्कृती प्रधान देश आहे. जिजाऊ आई साहेबानं शिवबा राजावर जर संस्कार टाकले नसतं तर शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य संस्थापक झाले नसते महाराज. वामन भाऊनं भगवान बाबाचं दर्शन नाही घेतलं, वामन भाऊनं भगवान बाबाच्या आईच्या पोटाचं दर्शन, उदराचं दर्शन घेतलं, कौतिक आईच्या उदराचं. अरे भगवान बाबा सारखा हिरा ज्या आईनं 9 महिने 9 दिवस पोटात वागवला, तिची कूस किती पवित्र असेल. शिवाजी महाराज जन्माला यावे अपेक्षा आहे, अरे पण जिजाऊची कूस लागेल ना.
जिजाऊची कूस लागेल ना महाराज. एक म्हणे महाराज कीर्तनात शिवाजी महाराजाबद्दल बोलता, शिवाजी महाराज काय देव होते का? त्याला म्हणलं दादा शिवाजी महाराज देव होते का नाही मला सांगता येणार नाही, पण शिवाजी महाराजामुळं मंदिरातला देव सुरक्षित राहिला एवढं मी गॅरंटीनं सांगेन. मंदिरातला देव सुरक्षित मिळत असेल तर हे उपकार राजांचे आहे. बायकोसाठी महल बांधणारे खूप मिळतील, आईच्या स्वप्नाचं स्वराज्य उभं करणारा एक राजा होऊन गेला, त्यांचं नाव शिवाजी महाराज आहे. 33 कोटी देवाचे अब्जावधी मंदिर आहेत, पण प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्यानं मंदिर केलं तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. केलेल्या कर्माची पावती आहे महाराज, लक्षात ठेवा. म्हणून कर्म चांगलं करा. पण या महापुरुषाला लोकांना जातीत वाटलं. शिवाजी महाराज मराठ्याचा, भगवान बाबा वंजाऱ्याचा, सावतामाळी माळ्यांचा, नरहरी सोनार सोनाराचा, रोहिदा चांभार चांभाराचा, महाराणा प्रताप रजपुताचा, बाळूमामा धनगराचा, बसवेश्वर वाण्याचा, सेवालाल बंजाऱ्याचा, बिरसा मुंडा आदिवाशाचा, विश्वकर्मा सुताराचा. या महापुरुषाला लोकांना जातीत वाटलं. एक वाक्य बोलतो, कळलं तर बघा. शिवाजी महाराज जर जातीवादी असते तर न्हावी समाजातल्या जीवा महालांनी त्यांच्यासाठी जीव दिला नसता. भगवान बाबा जातीवादी असते तर गादीवर भीमसिंह महाराज रजपूत बसले नसते. हे लक्षात ठेवा. एखाद्या महापुरुषाचं नाव एखाद्या रस्त्याला देणं फार सोपं आहे, पण त्या महापुरुषानं दाखवून दिलेल्या रस्त्यानं चालणं फार अवघड आहे. मार्ग दावोनी गेले आधी, दया निधी संतती, तेनेची पंथे चालू जाता, न पडे गुंता कोठे काही. जातीत वाटू नका महाराज. वंजारी, मराठी, कोळी, साळी, धनगर, भिल्ला, आटकर, रजपूत या जातीत वाटू नका. आपण हिंदू आहोत याचा स्वाभिमान बाळगा. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, महाराष्ट्राला मराठा शब्दानं संबोधलेलं आहे. म्हणून लक्षात ठेवा, 18 पगड जातीतले लोक म्हणजे मराठा. लक्षात येते माझं बोलणं? म्हणून जातीत वाटू नका. एक वाक्य बोलतो, कळलं तर बघा. जीवनाचं समर्पण जर चुकलं तर जीवनाचं सरपण व्हायला वेळ लागत नाही. मग आपलं आयुष्य कुणाकडे पाहून समर्पित करावं हे फार महत्वाचं आहे. विश्वास ठेवायचा ज्ञानोबारायवर ठेवा, तुकोबारायवर ठेवा, सावता बाबावर ठेवा, भगवान बाबावर ठेवा. विश्वास ठेवायचा योगानंद बाबावर ठेवा. बस, हे तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही महाराज, तडा जाणार नाही. लक्षात ठेवा, समर्पण जीवनामधलं कळणं फार महत्वाचं आहे. म्हणून ज्या हिंदू धर्मात आपण जन्म घेतला त्या धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. बोलण्यासारखं खूप आहे. 11 वाजले, एक घड्याळ रुक नाही रहा है. लक्षात येते ना? कथा एक तो घड़ी से होती है बाबाजी, नहीं तो हृदय के कड़ी से होती है. मी थांबणार होतो, पण तुम्ही आल्यामुळे हे 5 मिनिटं 10 मिनिटं माझे पुढे गेले म्हणून आहे का? घड़ी से नहीं तो हृदय के कड़ी से. लक्षात येते? म्हणून घड़ी ठीक करने वाले बहुत है, लेकिन समय सिर्फ परमात्मा ही ठीक कर सकता है. क्वालिटीचा आहे, काहीला समाधान वाटेल, काहींना फक्त असं करून घ्या. महंगी से महंगी घड़ी भगवान सबको दे, लेकिन मुश्किल घड़ी किसी को भी ना दे.
प्रत्येकाच्या हातात एखादी महागडं घड्याळ असावं, पण त्याच्यातली वेळ महागडी नसावी, एवढीच देवाच्या चरणी प्रार्थना करेल. पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद देतो. बाबांच्या या आश्रमात हा सेवा करण्याचा सुयोग माझ्या वाट्याला आमच्या हरिभक्तपरायण संतोष महाराज, माऊली महाराज आणि ब्रह्माभाऊ. गेल्या 8 वर्षापूर्वी मी एकदा उमरदला आलो होतो आणि 8 वर्षापासून दरवर्षी मला फोन यायचा, महाराज तुम्ही आमच्या गावात या या या, पण वेळ असं जुळून आली नाही, तारीख रिकामी नसायची. पण हा योगायोग या ठिकाणी आलेला आहे. 8 वर्षाच्या नंतर बहुत दिवसाची होती मज हास, एवढ्या दिवसानंतर योग आला. आता थोडं समाधान जरी नसल झालं तर मी पुन्हा येईल. लक्षात परत वेळ संपलेला आहे आता, आहे का नाही? म्हणून आता हे येणं चालू राहणार आहे. म्हणून बाबांच्या हा आश्रमातला सुयोग माझ्या वाटेला आलेला आहे. पुनश्च एकदा बाबांच्या चरणी नतमस्तक होतो. ही सेवा बाबांच्या चरणावर, दत्तात्रयांच्या चरणावर समर्पित करतो. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो. बाहेरगावून लांब लांबून मंडळी आली, मी तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. आणि एकदा धावेडीकरांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि सर्वांना विनंती आहे, आपला हा सप्ताह असाच मोठा होत राहो, याच्यात कुठलेही मतभेद येऊ नये, एवढी दत्तात्रयांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी वाणीला विराम. भेटूया उद्याच्या भागात. जय जय रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर.
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, बसा खाली. पूर्ण सूचना झाल्याशिवाय धान्य दुकान झाल्याशिवाय.
पावेन काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. काय योगानंद बाबाकड बघा, गजानन बाबाकड बघा आणि एक प्रमाण म्हणा. कोणती? कै ऐसी दशा येईल माझे अंगा, चित्त पांडुरंगा झुरतसे, पुसावेची हेची वाटे, जे जे भेटे तयासी, देव कृपा करील मज, काय लाज राखील, जायाचे शरीर जाईल क्षणात, कहा गोपीनाथ पावेचिना, तुका म्हणे चिंता वाटे, कोण भेटे सांगेसा. महाराज म्हणतात तो देव भेटत नाही याची चिंता आहे. म्हणतात ना, तेरा पता नहीं लगता, तेरा पता नहीं लगता.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.